मशालमध्ये हर्षवर्धनला मी घेऊन जाते आणि त्याला.
माजी आमदार हर्षवर्धन जाधव हे आपल्या रोखठोक स्वभावामुळे कायम चर्चेत असतात. अपक्षापासून मनसे, शिवसेना, स्वतःचा पक्ष आणि आता पुन्हा उघडपणे कुठल्याच पक्षात नाही असा त्यांचा प्रवास. दोन हजार एकोणीसच्या पराभवानंतर त्यांची राजकीय अस्वस्थता वाढलेलीच आहे. याच अस्वस्थतेतून त्यांनी आता ठाकरे गटाच्या दिशेनं घरवापसीचे पाऊल उचलल्याची जोरदार चर्चा रंगली आहे. शुक्रवारी अंबादास दानवे यांच्यासोबत त्यांनी थेट मातोश्री गाठली आणि उद्धव ठाकरे यांच्यासोबत जवळपास तासभर गुप्त चर्चा केली. त्यामुळे जाधव यांचा ठाकरे गटात प्रवेश पक्का असल्याचं राजकीय वर्तुळात मानलं जातंय. पण बाहेर येताच हर्षवर्धन जाधव यांनी पुन्हा आपलं तेच अजब रसायन दाखवत पक्षप्रवेशाचं काही ठरलं नाही अशी घोषणा करून वातावरण बदलून टाकलं. जाधवांचा दावा, उद्धव साहेबांची थेट भेट झाली, पण पक्षप्रवेशावर चर्चा नाही. माझी आणि साहेबांची वैद्यकीय स्थिती, देशाचं अर्थकारण आणि राज्यातील परिस्थिती हेच विषय होते. त्यात मसाला म्हणून अजून एक वाक्य टाकलं, मशाल हाती घेणार अशी चर्चा माझ्या विरोधकांनी चालवली आहे. मात्र जाधव काहीही म्हणोत, अंबादास दानवे यांनी त्यांना थेट मातोश्रीवर नेणं म्हणजे ठाकरे गटानं ग्रीन सिग्नल दिलाच अशीच भावना आहे. आता खरी अडचण आहे छत्रपती संभाजीनगरचे ज्येष्ठ शिवसेना नेते चंद्रकांत खैरे. जाधव यांच्या पुनर्प्रवेशाला ते प्रखर विरोधात आहेत. काही दिवसांपूर्वी जाधव यांच्या घरी दानवे गेले तेव्हाच खैरे संतापले होते. त्यांचा सवाल आहे, गद्दारी करणाऱ्या आणि शिवसेनेवर असभ्य भाषा वापरणाऱ्या जाधवला पक्षात का घेता? आपल्या निष्ठावंत सैनिकांचं काय, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. आता दानवे यांनी जाधवांची मातोश्रीवर भेट घडवून आणल्यानं खैरे विरुद्ध दानवे अशी नवी लढाई छत्रपती संभाजीनगरमध्ये भडकण्याची चिन्ह स्पष्ट आहेत. हर्षवर्धन जाधवांचा प्रवेश होणार की नाही ते पुढे कळेलच, पण एक मात्र निश्चित आहे, जाधवांनी मशालीत आग आधीच लावली आहे आणि ठाकरे गटात त्यांनी प्रवेशाची हवा जोरदार पेटवली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.